नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की काजल ही सोहमला जास्त दारू झाल्यामुळे त्याच्या रूमपर्यंत सोडायला येत असते. त्याला देखील कोणत्याही गोष्टीची शुद्ध नसते. यामुळे काजलला नैनाने त्याच्या रूमपर्यंत सोडवण्यासाठी सांगितलेलं असतं. बिचारी काजल हळूहळू खांदा देत त्याला आवरत सावरत त्याच्या रूमपर्यंत तिने तिला आणलेलं असतं. आणल्यानंतर तो विव्हळत असतो, आई गं आई गं. इतक्यातच त्याला शूज काढण्याची सुद्धा शुद्ध नसते. काजल बिचारी त्याच्या पायावरती ठेवते अलगदपणे आणि अगदी प्रेमाने सोहमचे शूज काढत असते. त्याला जाणीव होते की ही शूज काढते आहे. तो म्हणतो, अगं नाही नाही नाही, शूज नको काढू तू. हे काढत असतानाच असा थोडासा धक्का लागतो की काजल अगदी त्याच्या अंगावरती येऊन पडल्यासारखं पाहते त्याच्याकडे. तो देखील तिच्याकडे पाहत असतो. दोघांची नजरानजर होते. तिने त्याला पांघरून वगैरे सर्व व्यवस्थित घातलेलं असतं आणि ती त्याच्याकडे बघत असते. तोही त्याच्याकडे अगदी प्रेमाच्या भावनेने दोघेही एकमेकांकडे बघत असतात. परंतु सोहमला कोणत्याही गोष्टीची शुद्ध नसते. काजल बिचारी त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते आणि ती वाट बघत असते की एक संधी मिळाली की माझ्या मनातील सर्व भावना मी त्याला सांगणार. तो सोहम म्हणत असतो की तू आयुष्यात खूप मोठी चूक केली आहेस. एकदा चूक केल्यानंतर आपण माफ करू शकतो, परंतु त्या चुकीची जाणीवच तुला नाही आहे. आता बघ, मी माझं लग्न होत आहे अनामिकासोबत. तू मला नाही म्हणाली. माझं लग्न अनामिकासोबत होणार, हा माझा संसार होणार, मुलं बाळं होणार. माझी इच्छा असो किंवा नसो, माझं लग्न होत आहे ना, असं तो बडबड करत एका एका साईडने होतो आणि नंतर झोपी जातो. काजलला वाटतं की सोहम एका एका साईडला होऊन माझंही बोलणं तो ऐकत आहे. ती देखील या संधीची वाट बघत त्याला कन्फेस करत असते की सोहम, अरे तुला काय माहिती आहे, जेव्हा तू मला प्रपोज केलं त्यावेळेस माझ्या मनात अशा कोणत्याही फिलिंग्स नव्हत्या आणि मला लग्नच करायचं नव्हतं. परंतु आता मी तुझ्या प्रेमात पडले आहे. जितकं तू प्रेम माझ्यावर करायचा त्याच्यापेक्षा जास्त प्रेम मी तुझ्यावर करते आहे आणि या प्रेमासाठी लढण्यासाठी मी तयार आहे. मला माझं प्रेम मला हवं आहे. सोहम, अरे आपण खूप सुखी संसार करू. माझ्याकडून एक चूक झाली तेव्हा, परंतु आता मी माफी मागत आहे. यापुढे माझ्याकडून अशी चूक होणार नाही, असं ती त्याला कन्फेस करत असते. माहीत आहे का, तुला नाही म्हटल्यामुळे मला खूप त्रास झाला आहे व त्या प्रत्येक गोष्टीची चूक झालेल्या चुकीची शिक्षा मी आत्तापर्यंत भोगते आहे. मी कसं सर्व हे माझ्या उघड्या डोळ्यांनी पाहत आहे हे माझे मला माहिती आहे. सोहम, तुला माहीत आहे का, माझंही तितकंच तुझ्यावरती अगदी मनापासून प्रेम आहे आणि तू सोडून मी दुसऱ्या कोणाचाही विचार माझ्या उरलेल्या आयुष्यामध्ये इथून पुढे मी कधीच करू शकणार नाही, असं ती अगदी आनंदाने हसत हसत थोडेफार डोळे पाणावलेले असतात या अवस्थेमध्ये ती सोहमला बोलत असते. परंतु दुर्दैवाने सोहम हा झोपी गेलेला असतो. तिला असं वाटतं की सोहम माझं सगळं बोलणं ऐकत आहे. त्याला म्हणत असते, सांगणारे सोहम, तू देखील माझ्यावरती तितकंच प्रेम करतोय ना? सोहम बोल ना माझ्याशी.
असं ती एका साईडला होऊन बोलत असते. तिचं लक्ष सोहमकडे नसतं. तिला वाटत असतं सोहम माझं जे काही बोलणं आहे ते सगळं ऐकत आहे. अगदी मनापासून तिने तिच्या ज्या काही भावना आहेत त्या सोहमपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला असतो. ती खूप रडत असते आणि अद्वैतच्या डोक्यावरती हात ठेवते आणि पाहते की तर तिला असं समजतं की सोहम हा कधीच झोपी गेलेला असतो. त्याने यातील काहीही ऐकलेलं नसतं. या गोष्टीचं तर तिला खूप वाईट वाटतं, कारण हा खूप चौथ्या पाचव्या वेळेस तिने प्रयत्न केलेला असतो सोहमपर्यंत सर्व काही सांगण्याचा, परंतु सोहम झोपी गेलेला असतो. ती थोडं प्रेमाने त्याच्या डोक्यावरती हात ठेवते, हात फिरवते आणि तिथून त्याच्या रूममधून त्याला.